निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक पार पडत आहे. निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याची आजची शेवटची तारीख होती. त्यामुळे सर्व बारा उमेदवारांनी आज आपले अर्ज दाखल केलेत. भाजपकडून पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, परिणय फुके, अमित गोरखे, योगेश टिळेकर यांनी अर्ज भरलाय. पंकजा मुंडे यांचा अर्ज भरण्याआधी एक गंमतशीर किस्सा घडला. अर्ज भरण्यापूर्वी पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस रस्ता चुकल्याचं दिसून आलं. निवडणूक कार्यालयात जाण्याऐवजी पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस काँग्रेस कार्यालयाकडे गेले. धनंजय मुंडे यांची ही गोष्ट निदर्शनास आल्यानंतर त्यांनी त्यांना हाक मारली. त्यानंतर पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीसांना चूक समजली आणि पुन्हा दोघेही निवडणूक कार्यालयात अर्ज भरण्यासाठी पोहोचले. शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार कृपाल तुमाने आणि भावना गवळी यांचा अर्ज भरतेवेळी मिलिंद नार्वेकर हे देखील निवडणूक कार्यालयात उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दोन नेते देखील त्यावेळी आत उपस्थित होते. दोन्ही मंत्री गेल्यानंतर उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीचे नेते आतमध्ये गेले. ठाकरे गटाकडून मिलिंद नार्वेकर यांच्या उमेदवारीमुळं विधान परिषद निवडणुकीत नवा ट्विस्ट निर्माण झालाय. मिलिंद नार्वेकर यांनी देखील निवडणुकीचा अर्ज दाखल केलाय. त्यामुळे अकरा जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीत बारा उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळे विधान परिषदेची निवडणूक अटळ आहे. मिलिंद नार्वेकर निवडणुकीत उतरल्याने कुणाची मते फुटणार याकडं सर्वांचं लक्ष लागत आहे. Rajsatta News bureau, Mumbai.